जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो बॉयज ॲटिट्यूड स्टेटस आपण बनवलेला आहे आणि आजचा व्हिडिओ आपण कॅपकट प्रो ॲप्लिकेशनवरून बनवलेला आहे. तर व्हिडिओ आजचा एकदम जबरदस्त आहे. या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या SP creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून रील्स एडिटिंग आणि स्टेटस एडिटिंग शिकवत असतो. सोबतच आज जे पण काही मटेरियल किंवा बीटमार्क व्हिडिओ यूज केलेला आहे तो सर्व तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करू शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक आहे, तर वेबसाईटवरून काही लोकांना मटेरियल डाउनलोड करण्यास प्रॉब्लेम येऊ शकतो, तर त्यांनी डिस्क्रिप्शनमधील how to download material हा व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. त्याचबरोबर तुम्हाला जर कॅपकट प्रो ॲप्लिकेशन फ्रीमध्ये हवं असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पिनड मेसेजमध्ये ॲप्लिकेशन दिलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो चला जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मला हरवायला तुम्हाला एवढी ताकद लावावी लागत असेल. अरे आम्हाला तर विचार करा, आम्ही स्वतःला घडवायला किती घासले असेल.
जीत ही लपंडावरे अडवतील ही लाखवा.
मित्रांनो, बरेच लोक जे आहेत ते कमेंट करतात की आमच्याकडे कॅपकट ॲप्लिकेशन नाही किंवा आमच्या कॅपकट ॲप्लिकेशनमध्ये जे आहे ते इफेक्ट नाही तू देतोयस ते. तर मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की तुम्हाला ॲप्लिकेशन जे आहे ते आपल्या टेलिग्रामवरती दिलेलं आहे. तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, त्यामध्ये जाऊन तुम्ही पिनड मेसेजमध्ये मी तुम्हाला दोन कॅपकट दिलेले आहेत, त्या दोन्हीहीमध्ये इफेक्ट आहेत जे मी यूज करतोय. सो त्यामुळे ते दोन्हीतलं कुठलं तुमच्या मोबाईलला चालत असेल ते इन्स्टॉल करून घ्या. ओके, त्यानंतर या ठिकाणी जे आहे ते आपण कॅपकट ॲप्लिकेशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. सगळ्यात आधी आपल्याला सुपर VPN किंवा कुठलाही VPN जो तुमच्या मोबाईलला सुटेबल आहे तो तुम्ही VPN use करायचा आहे. तर ते VPN जो आहे तो सिंगापूर सर्व्हर मी कनेक्ट करून घेतलेला आहे. ओके, त्यानंतर कॅपकट प्रो ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे. न्यू प्रोजेक्ट ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जो व्हिडिओ तुम्हाला मटेरियलमध्ये भेटेल तो व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी ॲड करायचा आहे. सोबतच या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, फोटोज ऑप्शनमध्ये जायचं आहे, ज्या फोटोचा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे तो फोटो ॲड करायचा आहे आणि त्या ॲड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके, आता इथे इतकं केल्यानंतर या व्हिडिओवरती जसं तुम्हाला क्लिक करायचं आहे, खाली एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि वरती जो व्हिडिओ राहील तो व्हिडिओ तुम्ही जस्ट इथून डिलीट करून टाकायचा. ओके, आणि जो तुमचा इमेजेस आहे त्याला तुम्ही जिथंपर्यंत तुमचा ऑडिओ आहे तिथंपर्यंत इमेजेस वाढवून घ्यायचं आहे. ओके, आता या ठिकाणी आपल्याला बीटमार्क द्यायचं आहे. तर बीटमार्क देण्यासाठी आपण काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा तर जे जे आहे ते आपण बॅक येऊन आपल्या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओमध्ये आपल्या तुम्हाला दिसून जाईल स्पष्टपणे की पहिली दुसरी बीट कुठं आपण दिलेली आहे. ओके, तर बघू शकता थोडंसं झूम करायचं आहे आणि 15 सेकंद आणि 20 फ्रेमवरती या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला इमेजेसला स्प्लिट करायचं आहे. ओके, स्प्लिट करण्यासाठी जस्ट इमेजेसवरती क्लिक करून स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इमेजेस दोन पार्टमध्ये डिवाइड होईल. ओके, त्यानंतर नेक्स्ट इथे 1 नंबरची बीट आहे. नेक्स्ट बीट आहे ते 17 सेकंद आणि 15 फ्रेमवरती आहे. ओके, त्यानंतर पुढं जायचं आहे 19 सेकंद आणि 15 फ्रेमवरती एक द्यायचे. त्यानंतर 21 सेकंद 15 फ्रेमवरती एक द्यायचे. त्यानंतर 23 सेकंद 15 फ्रेमवरती आणि लास्टला जे आहे ते तुम्ही एंडपर्यंत ठेवायचे. ओके, आता यात मित्रांनो काय काय इफेक्ट द्यायचे आहेत बघा. सगळ्यात पहिला जो पार्ट व्हिडिओचा आपला बनणार आहे म्हणजे इमेजेसचा, त्यावरती सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली जे आहे ते स्क्रोल करून ॲडजस्ट लेअरवरती जायचं आहे. आता ॲडजस्ट लेअरवरती गेल्यानंतर ब्राईटनेस याचा जो आहे तो जवळपास तुमच्या फोटोनुसार तुम्ही कमी जास्त करा, पण शक्यतो -10 ते 15 ठेवा. ओके, आणि जे सॅच्युरेशन आहे ते पूर्णपणे -100 करायचे, जेणेकरून आपला इमेजेस ब्लॅक अँड व्हाईट दिसेल. ओके, आता मित्रांनो यावरती जे आहे ते आपण ॲनिमेशन आधी अप्लाय करणार आहोत. तर 1 नंबरचा इमेजेस जो आहे मोठा तो सोडायचा आहे हा. त्यानंतर 2 नंबरच्या लेअरवरती इथं क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ओके, तर ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कॉम्बो इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे आणि कॉम्बोमध्ये सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला वेव्ह अँड स्लाईड हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ओके, तर बघू शकता वेव्ह अँड स्लाईड हा इफेक्ट आहे कॉम्बोमधील. त्यानंतर दुसऱ्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि वेव्ह ॲम्प्लिफिकेशन हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. 3 नंबरची जी पण तुमची लेअर असणार आहे त्यावरती क्लिक करून कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि पेंडुलम 1 हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्याच्या समोरच्या लेअरलाच आपण पेंडुलम 2 हा इफेक्ट ॲनिमेशन जे आहे ते अप्लाय करायचं आहे आणि जे लास्टची लेअर आहे त्यावरती क्लिक करून ॲनिमेशनवरती जायचं आहे आणि डायनॅमिक शेक 2 हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. ओके, आता हे इफेक्ट अप्लाय झाल्यानंतर आता आपल्याला यावरती व्हिडिओ आणि इमेजेस इफेक्ट, बॉडी इफेक्ट हे आपल्याला ॲड करायचे आहेत. तर सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे, ओव्हरलेवरती जायचं आहे. ओके, सॉरी, ओव्हरलेच्या आधी तुम्ही काय करू शकता तर इथे इफेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि दोन्हीही मित्रांनो हे व्हिडिओ इफेक्ट आहेत. ओके, इफेक्टमध्ये गेल्यानंतर इथं व्हिडिओ इफेक्ट दिसेल. तर व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा जे आहे ते ओपनिंग अँड क्लोजिंग इफेक्ट बघायला भेटेल. तर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये तुम्हाला कलरफुल झूम हा इफेक्ट अप्लाय करायचे. त्याची इंटेन्सिटी जी आहे ती 14 ते 12च्या दरम्यान ठेवायचे आणि कलर जो याचा आहे तो 80 ठेवायचा, साईज 80 ठेवायचे, बाकी यात काहीसुद्धा चेंजेस करायचे नाहीत. ओके, त्यानंतर मित्रांनो पुढं काय करायचं, त्याबरोबरच आपल्याला दुसरा एक इफेक्ट अप्लाय करायचा यावरती, तर क्रोमॅटिक. तर त्यासाठी तुम्हाला ग्लिच इफेक्टमध्ये जायचं आहे, व्हिडिओमध्ये गेल्यानंतर ग्लिचमध्ये आणि क्रोमॅटिक इफेक्ट बघायला भेटेल. यात तुम्ही इंटेन्सिटी फक्त 80 ठेवायचे, बाकी काहीसुद्धा चेंजेस यात करायचे नाहीत. ओके, आणि ह्या दोन्हीही लेअर महत्त्वाचं म्हणजे आपण जिथपर्यंत आपला पहिला इमेजेस आहे तिथपर्यंत अप्लाय करायचे आहेत. ओके, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघू शकता. सगळ्यात पहिल्यांदा आपण जो इफेक्ट आहे तो अप्लाय करायचा आहे. तर पहिला आहे, पहिल्या दुसऱ्या लेअरवरती पहिला इफेक्ट व्हिडिओ इफेक्टमधील, व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर स्पार्कमध्ये जायचं आहे. स्पार्कमध्ये तुम्हाला जे आहे ते बघू शकता, हा कोलिजिशन स्पार्क इफेक्ट बघायला भेटेल. तर हा इफेक्ट आपण ॲड करायचा आहे, कोलिजिशन स्पार्क. त्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे. पुढच्या लेअरवरती आपल्याला बॉडी इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर ग्लोईंग लाईन्स इफेक्ट बघायला भेटेल. तर ग्लोईंग लाईन्समध्ये फ्लेम व्ह्यू 1, ठीक आहे, फ्लेम विंग्स 1 हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. या तुम्ही कलर वगैरे चेंज करू शकता. त्याचबरोबर नेक्स्ट लेअरवरती आपल्याला जायचं आहे. इथं आपण जे आहे ते बॉडी इफेक्टच अप्लाय करायचं आहे. ग्लोईंग लाईन्समध्ये जायचं आहे आणि एनव्हलपिंग लाईट हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. ओके, तर एनव्हलपिंग लाईटिंग हा इफेक्ट अप्लाय केलेला आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर पुढच्या लेअरवरती आपल्याला परत एक वेळेस बॉडी इफेक्ट अप्लाय करायचं आहे. तर यावेळी बॉडी इफेक्ट्समध्ये मॅकॅनिकल हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. ओके, त्याच्या समोरच्या लेअरला मित्रांनो आपल्याला जो इफेक्ट आहे तो बॉडी इफेक्टमध्ये जायचा आहे आणि स्ट्रोकमध्ये तुम्हाला फिगर ग्लेअर इफेक्ट बघायला भेटेल. बट तो इफेक्ट मित्रांनो निम्म्यापेक्षा कमी वेळासाठीच लावायचा आहे, नंतर तो इफेक्ट काढून टाकायचा आहे. ओके, आता यानंतर आपल्याला यावरती काही व्हिडिओज आणि ओव्हरले इमेजेस ॲड करायचे आहेत. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला स्टार्टला यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला ओव्हरले इफेक्ट बघायला भेटेल. ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे, व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये गेल्यानंतर एक तुम्हाला मी व्हिडिओ दिलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तो आपण ॲड केल्यानंतर झूम करायचा आहे आणि व्यवस्थित प्रॉपर इथं वरती सेट करायचं आहे. सेट केल्यानंतर खाली जे आहे ते स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर इथं तुम्हाला जे आहे ते ब्लेंड ऑप्शन बघायला भेटेल. तर ब्लेंडमध्ये जाऊन लाईटन करायचं आहे. ओके, तर लाईटन केल्यानंतर जे आहे ते ट्रान्सपरंट बॅकग्राऊंड होऊन जाईल. तर इथं डबल लेअर होईल म्हणून मी काढून टाकतो. तर बघू शकता अशा प्रकारे हे इफेक्ट तुम्हाला बघायला भेटतील. त्यानंतर जिथून 2 नंबरचं इमेज आहे तिथे यायचं आहे, ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून इमेजेसमधील हा PNG overlay add करायचा आहे. ओके, तर हा PNG overlay अशा प्रकारचा आहे, तर ॲड करून इथं असा सेट करायचा आहे. ओके, तर हा सेट केलेला आहे मी ऑलरेडी. त्यानंतर परत या 2 नंबरच्या लेअरवरती यायचं आहे आणि इथं इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. ओके, व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, नाईट क्लबमध्ये व्हायब्रेशन फ्लॅश इफेक्ट बघायला भेटेल, तर तो ॲड करायचा. त्याची इंटेन्सिटी जी आहे ती जवळपास 50-55 ठेवायची आणि ग्लो मात्र 100 करायचं आहे. ओके, आणि त्यानंतर काय करायचं, पुढं आल्यानंतर तुम्हाला जस्ट इथं ऑब्जेक्ट नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, त्यावरती क्लिक करून इथं ओव्हरले सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे काय होईल, फक्त तुमचा ओव्हरले जो आहे वरती जो PNG add केलेला आहे त्यालाच फक्त हा इफेक्ट अप्लाय होईल. तर व्हिडिओ त्यानंतर आपला कम्प्लिटली रेडी होईल. त्यानंतर जस्ट शेअर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजच्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.